नमस्कार. आज आमच्या बालविद्या विहार प्रशालेच्या प्रांगणामध्ये या ठिकाणी परभणी जिल्ह्यातील सुपुत्र वझूर गावचे माननीय श्री प्रल्हादजी पवार यांचं पेबल आर्ट या संदर्भामध्ये कार्यशाळेचं आयोजन आम्ही आज केलेलं होतं. आणि या कार्यशाळेमध्ये ज्यावेळेस कार्यशाळा घेतली विद्यार्थ्यांसमोर, ही कार्यशाळा घेतल्याच्या नंतर या कार्यशाळेमध्ये पेबल आर्ट नेमकी संकल्पना काय आहे या संकल्पनेविषयी सर्व विद्यार्थ्यांना आणि अर्थातच आमच्या सर्व शिक्षकांना सुद्धा या ठिकाणी याविषयी माहिती झाली. खरंच हे पेबल आर्ट म्हणजे आपण ज्या टाकाऊ वस्तू म्हणतो की नदी गो-, नदीकाठी, गोदावरी काठी जे छोटे छोटे दगड गोटे जे आपण जमा करतो त्या दगड गोट्यांपासून हा केलेला उपक्रम अतिशय स्तुत्य आणि याची ज्यावेळेस डॉक्युमेंटेशन पाहिलं त्यावेळेस नक्की याची कळालं की हा जगाच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये हा पेबल आर्ट जे आहे हे माननीय श्री प्रल्हाद पवार साहेबांनी या ठिकाणी पोहोचवलेलं आहे. आपल्या समोर त्यांनी तयार केलेल्या या ठिकाणी एक कृतीतीलच एक चित्र या ठिकाणी आहे की ज्याच्यामध्ये आपण पाहू शकता की एक फॅमिली आहे. या फॅमिलीमध्ये वडील, आई आणि एक छोटा मुलगा हा या ठिकाणी दिसतायत की बघा, हे जे सर्व वापरलेले ते म्हणजे पूर्ण स्टोन आहेत की हे स्टोन म्हणजे जे दगड म्हणतो आपण, हे दगड याला कुठलाही आकार न देता, कुठलंही घडवू न करता नॅचरल पद्धतीने जसे उचलले तसेच त्याची मांडणी करून त्याला एक मूर्त स्वरूप आणण्याचं काम या ठिकाणी या चित्राच्या माध्यमातून प्रल्हाद पवार साहेबांनी केलेलं आहे. आणि निश्चितच ही कला वाखाणण्याजोगी आहे. हे एक फक्त माझ्यासमोर तुमच्यासमोर जे मी ठेवतोय हे एक फक्त नमुना आहे. असे हजारो शिल्पकला हे हजारो त्यांनी दगडांपासून पेबल आर्ट या ठिकाणी तयार केले आहे की ज्याचं या ठिकाणी सादरीकरण प्रत्येक फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर, मी तर म्हणेन भारताच्या बाहेरही याचं या ठिकाणी सादरीकरण माननीय श्री प्रल्हाद पवारजी यांच्या माध्यमातून केलेले आहे. आणि निश्चितच एक मराठवाड्याचा सुपुत्र नव्हे तर परभणी जिल्ह्याचा एक सुपुत्र एवढं सुंदर असं चित्र, एवढी सुंदर अशी कलाकृती आपल्या समोर या ठिकाणी मांडतात. निश्चितच आमच्या शाळेला या ठिकाणी यांचा अभिमान आहे आणि आमचं या ठिकाणी भाग्यच म्हणावं लागेल की आम्हाला परभणी जिल्ह्यातील आमची पहिली शाळा या ठिकाणी आहे की ज्या शाळेमध्ये पहिल्यांदाच प्रथमच यांनी या ठिकाणी आमच्या विद्यार्थ्यांना याचं मार्गदर्शन केलं की पेबल आर्ट कसं असावं. आणि ही पेबल आर्टची कला बघून आमचे विद्यार्थी सुद्धा खूप भारावून गेले आणि या विद्यार्थ्यांना सुद्धा नक्कीच याच्यामधून प्रेरणा मिळाली. काही विद्यार्थ्यांनी तर ती कला या ठिकाणी स्वतः त्यांनी आणलेले काही छोटे छोटे दगडगोटे होते त्यापासून त्यांनी त्या ठिकाणी त्यांची कलाकृती बघून त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी ते तयार करण्याचं काम आज केलं. निश्चितच याचा फायदा विद्यार्थ्यांनाही होणार आहे आणि आपल्या भविष्यामध्ये आपणही याच्यामध्ये छोटे विद्यार्थीच नाही तर प्रत्येक व्यक्ती या ठिकाणी काहीतरी या दगड, आपण छोटे छोटे दगड जमा करतो आणि फेकून देतो, परंतु या छोट्या छोट्या दगडांपासून या ठिकाणी त्यामध्ये त्यांनी ही कलाकृती सादर केलेली आहे. अशा अनेक विषयांवरती सांगायला गेलं तर वेळ कमी पडेल, अशा अनेक विषयांवरती यांनी या ठिकाणी कलाकृती सादर केलेल्या आहेत. निश्चितच याचा आम्हालाही अभिमान आहे. आपण सुद्धा या ठिकाणी ही व्हिडिओ बघून आपण या ठिकाणी काहीतरी नाविन्यपूर्ण तयार तयार करता येऊ शकते, म्हणून आम्हाला याचा फायदा झाला आहे. आपणही हे बघावेत. ठीक आहे, धन्यवाद. याबद्दल मी पुनश्च एकदा माननीय श्री प्रल्हाद पवारजी यांचं या ठिकाणी धन्यवाद देतो, आभार मानतो की या ठिकाणी आम्हाला या कलेचं सादरीकरण करण्यासाठी तुम्ही वेळ दिला, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार.